महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता हवामानाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक पंचवीस जून ते शनिवार दिनांक अठ्ठावीस जून या चार दिवसासाठी मी आपल्याला हवामान अंदाज देत आहे. आज बुधवार आणि गुरुवारी महाराष्ट्रावर एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील, तर शुक्रवार आणि शनिवारी साधारणपणे एक हजार दोन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. या चार दिवसात प्रतिदिनी दक्षिण कोकणात पस्तीस ते पासष्ट मिलीमीटर, उत्तर कोकणात पंचवीस ते पासष्ट मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात प्रतिदिनी पाच ते दहा मिलीमीटर, मराठवाड्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात प्रतिदिनी तीन ते सहा मिलीमीटर, पश्चिम विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपात सहा ते बारा मिलीमीटर, मध्य विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपात सात ते चौदा मिलीमीटर, पूर्व विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपात आठ ते तेरा मिलीमीटर आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात चार ते तेवीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. हा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या आकडेवारीचा अभ्यास करून देण्यात आलेला आहे. रविवारी आपल्याला एकोणतीस जूनला प स्वतंत्रपणे ॲग्रोवनमधून लेखाद्वारे आपल्याला सर्व माहिती पुढच्या आठवड्यासाठी दिली जाईल. आता आपण कृषी सल्ला थोडक्यात आपण जाणून घेऊया की चांगला पाऊस झाल्यानंतरच जमिनीत पासष्ट मिलीमीटरपर्यंत ओलावा झाल्यानंतरच पेरणी करा. तर जेथे पेरण्या झाल्या आहेत आणि पिके पावसाच्या प्रतीक्षेत आहेत तिथं पाऊस झाल्यानंतर जेथे बियाणे उगवले नसेल तेथे बियाणे टोका. पश्चिम महाराष्ट्रात पावसात उघडीप झाल्यानंतर वापसा येताच पेरणीचे काम पूर्ण करावे. ऊस पिकाला भर द्यावी. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस अधिक झाला असेल तेथे शेतात साचलेल्या पाण्याचा निचरा करावा आणि पाणी शेतात साचू देऊ नये. आता आपण शेतकरी प्रश्नांची उत्तरं घेऊ. आता अनेक शेतकऱ्यांनी एकशे नऊ शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत किंवा अभिप्राय दिलेले आहेत. त्यामधले हवामानाबद्दलचे आहेत बुलढाणा, वर्धा, भंडारा, गोंदिया, गा गडचिरोली, चंद्रपूर, सोलापूर, माढा, मानवत, त्याचप्रमाणे लोहा, नांदेड, यवतमाळ, नागपूर, सिल्लोड, शेगाव, वरोरा, अमरावती, दर्यापूर, अंज अंजनगाव, पालम, गंगाखेड, मानवत, पाथरी, धाराशिव, नेवासा, सिन्नर, बीड, परळी या भागात चांगला पाऊस कधी होईल हा प्रश्न शेतकरी भावा बांधवांनी विचारला आहे. मी आपल्याला हे निश्चित सांगतो की हवामानात बदल होतील. आता सध्याला होत असलेला पाऊस हा आपल्या भागात होईल आणि चांगल्या पावसाची सुरुवात देखील हवामान बदलात म्हणजे कमी दाबा आणखी कमी दाबाचं क्षेत्र झाल्यानंतर होईल. आता यानंतर याबाबत मी जूनमध्ये देखील दोन जूनला अंदाज दिला होता की पावसात खंड आहेत, जूनमध्ये आहे, जुलैमध्ये पण लहान खंड आहेत आणि त्यानुसारच हे सगळं चाललेलं आहे. आता एकूणच यावर्षी विचित्र हवामान स्थिती जाणवत आहे, कारण नाशिक व सातारा भागात, कोरेगाव भागात सतत पाऊस पडतो आहे, पेरण्या रखडल्यात, तिथे पाऊस कधी उघडेल अशी स्थिती आहे. म्हणजे एका बाजूला शेतकरी विचारतात आमच्याकडे चांगला पाऊस कधी येईल, दुसऱ्या बाजूला शेतकरी विचारतात पाऊस कधी थांबेल. ही स्थिती हवामान बदलाच्या परिणामानं झालेली आहे. या आठवड्यातही तिथं सातारा भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस होणारच आहे. पे पाऊस उघडल्यानंतरच, वापसा आल्यानंतरच पेरण्या करता येतील. पेरण्या किती तारखेपर्यंत करता येतील हा एक प्रश्न आहे. पेरण्या हा साधारणपणे पंधरा जून ते पंधरा जुलै हा आम्ही काढलेला कालावधी आहे. त्या कालावधीत आपण पेरणी केली तरी चालू शकतं. सोळा जुलैपर्यंत देखील पेरणी केली तरी चालणार आहे. जुलै महिन्यात कोल्हापूर व जळगाव जिल्ह्यात पावसात खंड असेल का? तर हे मी यापूर्वी सांगितलं आहे की जूनमध्ये पावसात खंड राहतील, जुलैमध्ये देखील एका दुसरे खंड राहणारच आहे. आता त्यातच एक प्रश्न विचारला एका शेतकऱ्याने की एक हजार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब असल्यानंतर पाऊस कसा असतो? पुन्हा मी सांगतो, मागच्या वेळेला सांगितलं होतं की नऊशे अठ्ठ्याण्णव एक हजार इतके हवेचे दाब असतील तर ते कमी हवा हवेच्या दाबाचं क्षेत्र निर्माण होतं, वारे मोठ्या प्रमाणात तिथं ढग जमा होतात, जमवतात आणि पाऊस होतो, जोराचे पाऊस होतात. मात्र पुढं एक एक हजार दोन, एक हजार चार मध्यम स्वरूपाचे आणि एक हजार चार नंतर बऱ्याच वेळा उघडीप, एक हजार सहा हेक्टापास्कलला उघडीप राहते, ही अशी स्थिती असते. एक हजार आठला पूर्ण उघडीप असते. आता जुलै ऑक्टोबर अंदाज, जुलै ते ऑक्टोबरचा अंदाज नाशिककरांनी मागितला आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं आहे की चांगला पाऊस होणार आहे जुलै ते ऑगस्टपर्यंतचा, स सप्टेंबरपर्यंत, आणि चांगल्या पावसाची शक्यता नाशिक जिल्ह्यात पण आहे, महाराष्ट्रात पण आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात घेऊया. खूप छान अभ्यासपूर्ण माहिती मी देत आहे असं शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. तसेच असेच शेतकऱ्यांचे पाठीशी मी उभं राहावं असं त्यांनी मला कळवलं आहे. अचूक अंदाज मार्गदर्शनाबद्दल धन्यवाद दिलेत. ग्रेट मॅन, ग्रेट सर, खूप छान अंदाज देता असं मला कळवलं आहे. तुमचे अंदाज कृषी सल्ला शेतकरी हितासाठी उपयुक्त आहे. मुद्देसूद अंदाज देता, आपणास उदंड आयुष्य लाभो असं अनेक शेतकऱ्यांनी कळवलं आहे. एकूण एकशे नऊ अभिप्राय आलेत आणि विविध मते मांडलीत. आता मी सर्वांना नमस्कार करतो, धन्यवाद देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.